नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवर. तर आपण आज दोन रांगोळी पाहणार आहोत. खूप सुंदर रांगोळी आहेत. हे बघा, मी इथे स्टार काढून घेतले आणि त्यामध्ये मी अशा दोन दोन तिरप्या लाईनी देत आहे. हे बघा, हे दोन लाईनी पकडून असं वरती आपल्याला हे काढायचं आहे आणि त्या लाईनला पुन्हा आपण वर जोडत जायचं आहे. पाहिल्यावर तुम्हाला समजतच असेल. हे बघा, खूप सुंदर आहे रांगोळी. कमी जागेमध्ये दिसायला जरी अशी अवघड वाटली तरी काढायला खूपच सोपी आहे आणि दिसायला सुंदर आणि पाहणाऱ्याला वाटेल की रांगोळी कशी काढली आहे, खूपच अवघड आहे असं वाटेल, पण ज्यांनी काढली त्याला माहीत असेल की रांगोळी किती सोपी आहे. ती खूपच सोपी आहे. पहा, तुम्ही एक वेळा काढून बघा, म्हणजे तुम्हाला पण वाटेल की खरंच किती सोपी आहे आणि दिसायला पण किती सुंदर आहे. तुम्ही उद्या सकाळी काढताना हीच रांगोळी काढा. हे बघा किती सुंदर दिसते. तर आपण आता याच्यामध्ये जिथे जागा आहे तिथे तीन तीन ठिपके असे लाल रांगोळीने देऊन घेऊयात. काही मैत्रिणी नवीन रांगोळी पहिल्यांदा पाहत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रांगोळी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. हे बघा, मी इथे जे लाल कलर टाकला होता त्याला असे बोटाने थोडं प्रेस करून घेते आणि टूथपिकच्या मदतीने मी असा पानाचा आकार देऊन घेत आहे त्याला. आपल्याला असे तीन छोटे छोटे पानं काढून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा आकार द्यायचा आहे पानाचा त्याला टूथपिकच्या सहाय्याने. हे बघा किती उठून दिसते. आता यामध्ये आपल्याला लाल आणि पिवळा कलरचे ठिपके देऊन घ्यायचे आहेत आणि जी व्हाईट रांगोळी होती त्यावरती आपण ठिपके देऊन घेऊयात. मी इथे बॉटलने ठिपके देते, हाताने पण देता येतात. तर ही होती आजची आपली रांगोळी. तुम्ही उद्या नक्की ट्राय करून मला सांगा कशी वाटली किंवा काढायला किती सोपी होती ते तुम्हाला. तर ही इथे एक छोटीशी फ्री हँड रांगोळी मी काढते.
पण छोटीशी झटपट काढता येईल अशी रांगोळी आहे. इथे मी क्लीन करण्यासाठी इयरबड्सचा वापर करते. निळ्या रांगोळीने मी ठिपके देते वर आणि खाली पण चार ठिपके देऊन घेते. आणि इथे आपण लाल कलरचा ठिपका द्यायचा मध्यभागी. तर ही होती आपली ही दुसरी रांगोळी छोटीशी. नक्की तुम्ही ट्राय करा दोन्ही रांगोळी कशा वाटल्या ते मला सांगा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.